राजा दुखिया, राजा दुखिया, प्रजा भी दुखिया, दुखिया धन बैरागी, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. प्रत्येक जण दुखी आहे. मग तो राजा असला काय, रंक असला काय, भिकारी असला काय, सर्वजण दुखी आहेत. मग सगळ्याला सुख पाहिजे असेल, मग त्या सुखरूप असा असणारा कोण आहे, तर तो भगवान परमात्मा जो विटेवरती उभा आहे, तो खऱ्या अर्थानं सुखरूप आहे.
सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा,
सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा,
सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो,
सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा. माझ्या पांडुरंगा सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा तो.
सारिखा तो.
हो, सुखरूप आहे. का सुखरूप आहे? कारण तो पूर्णता आहे, तो पूर्णतम आहे, तो पूर्ण अवतार आहे, म्हणून तो सुखरूप आहे. आणि मग त्याचं त्या ठिकाणी आपण काय केली, भक्ती केली पाहिजे. आणि त्याची भक्ती केल्यानंतर काय, आपुला तो एक देव करुणी घ्यावा आणि तेने विना जीवा, त्याच्याशिवाय तुम्हाला सुख मिळणार नाही मायबाप.
देव करुण घ्यावा तेने विना जीवा
त्यासाठी काय करा, जे एरथी माईक आहेत, ज्या वेगळ्या काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या बाजूला सोडा आणि काय करा, तर एकाच भगवंताचं नामस्मरण करा. आणि का काम हा, त्या ठिकाणी अनेक जण आहेत, अनेकाचं काम नाही.
नाही
एक गाऊ आम्ही त्या विठोबाचे नाम, हा, आणि का काम नाही आता.
आणि
विठाला विठाला विठाला.
ढला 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 ढला.
हो, पण खऱ्या अर्थानं हा जीव जन्माला आला आणि त्या जीवानं माझ्या भगवंताला साकडं घातलं, या गर्भवासाच्या दुःखातून मला मुक्त कर, या जीवन मरणाच्या दुःखातून मला मुक्त कर. आणि म्हणून या जीवानं देवाला त्या ठिकाणी काय केलंय, प्रार्थना केली, देवा
एक वेळा करी या दुखावे गळे, एक वेळा करी या दुखावे गळे,
एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे.
जय हो,
दुरितांचे जाळे उगवणी, दुरितांचे जाळे उगवणी, एक वेळा करी या दुखावे गळे, एक वेळा करी या दुखावे गळे, दुरितांचे
हा माझा
एकदाच जाळे उगवूनी, दुरितांचे जाळे उगवूनी, एक वेळ करिया दुःखा वेगळे, एक वेळ करिया दुःखा वेगळे.
जय हो. हो, एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगवोनी. हा देवा, एकदाच कर, एकदा या दुःखातून मला मोकळा कर. मी काय करील तर मी तुझं गुणगान गाईल. हा, आणि आठवीन पाय हा माझा नवस.
हा माझा नवस
अलग लक्षात, देवा या दुःखातून मला मोकळा कर. म्हणून त्या ठिकाणी याची प्रार्थना त्या जीवाची
जेणे हा जीव दिला दान,
जने हा जीवा दिला दान,
तयाचे करीन चिंतन.
तयाचे करीना चिंतन,
जग जीवन नारायण,
जग जीवन नारायण.
नारायण.
गाईन गुण तयाचे,
आ
जोया भिवरे त्या तीरे, जोया भिवरे त्या तीरे.
गाईन गुण दयाचे, आ जोया भिवरे तीरे, जोया भिवरे
जय हो. हो, सुंदर प्रमाण दिले महाराजांनी. जेने हा जीव दिला दान तयाचे करील मी. पण इथं तो म्हणतोय की मी तयाचे करील चिंतन, पण इथं करायला तयार नाही तो. कोण? एक वेळ करी या दुःखा वेगळं, देवा या दुःखातून मला वेगळं कर, मी काय करील, तुझं गुणगान गाईल. पण त्या ठिकाणी गुणगान गायला तयार नाही. देवानं त्याचं साकडं ऐकलं, त्याला गर्भवासा दुःखातून मुक्त केलं आणि त्या ठिकाणी हा याचं जीवन जगू लागला. जगत असताना एवढा मुर्मित त्या ठिकाणी उर्मित जगू लागला. तारुण्याच्या मध्ये न माने कोणासी असा जीवन जगू लागला. म्हणजे इकडे बघा, अंगाला आला ताप, देवा तुझ्या बापाचा मी तसं नाही, तसं नाही, तसं नाही. ते अंगाला आला पाप, देवा तू माझ्या बापाचा, आणि अंगाचा गेला ताप, देवा तुझ्या बापाचा मी बाप. अशी परिस्थिती. ज्यावेळेस गर्भवासाचं दुःख भोगत होता त्यावेळेस म्हणला देवा एकदा तरी या दुःखातून मला मोकळं कर. आता देवाने या दुःखातून मोकळं केलं. आता मोकळा केल्यानंतर हे मोठ्या मोठ्याने आरडू लागलं, तुला मी कव्हा म्हणलो, तुला मी कव्हा म्हणलो, तुला मी कव्हा म्हणलो तुला भजन करीन. अलग लक्षात. विठाला विठाला विठाला.
उडाला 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 उडाला.
विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, आणि म्हणून खऱ्या अर्थानं ज्या भगवंतानं तुम्हाला आम्हाला हा नरदेह दिलाय, देवे दिला देह भजना गोमटा तो या झाला फाटा बाधिकेचा.
हला भजना गोमट
अहो तुम्हाला भगवंताने सुंदर असा 3.5 हाताचा नरदेह दिलाय, हा फक्त भजनासाठी दिलाय, पण तुम्ही आम्ही त्या ठिकाणी भजन करत नाही, वेगळ्या मार्गाने चाललोय, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आम्ही अधोगतीला चाललो. आणि हेच माझ्या नाथबाबाला त्या ठिकाणी पाहू वाटलं नाही. आणि म्हणून नाथबाबाने अनेक सोंग केले. हा, अनेक ठिकाणी साधू संतांनी सांगितलंय, लागोनी या पाया, हात जोडून सांगितलं की राजा हो करा रे बापानो साधन हरीचे धनी करणीसी करू नका.
विनवितो साधन हरीचे जने करणीचे करू नका.
पण नाही ऐकलं माय बाप. अहो इतकंच नाही तर माझे ज्ञानोबर आहे, माझे तुकोबर आहे, अनेक संत घरोघरी देव घेऊन आले. देव घ्या कोणी
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
आयता आला घर पोचोने, आयता आला घर पोच,
आयता आला घर पोसोने, आयता आला घर पोसोने, आयता आला घर पोसोने, आयता.
आयता आला घर.
हो दादा, प्रमाण असे जर सुरळीत असले का नाही, यांचे प्रमाण यावेत. हा, एका मागा एक, एका मागा एक असे विषयाला धरून तर मग समजावं की कीर्तनकार चाकोरीमध्ये आहे. हा, नाही तर प्रमाण एक यावं, महाराज बोलायला एक, हा प्रमाण एक, मग समजायचं आपण या आमन धाक्यात.
वकरावरचा आहे, वकरावरचा आहे.
हा <laughs> विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
ढाला ढाला
विठाला विठाला विठाला.
ढाला ढाला.
हो, काय चाललं होतं आपलं? देव घ्या कोणी.
देव घ्या कोणी.
हा, साधू संत डायरेक्ट आपल्या दरवाजामध्ये आले की राजा हो आम्ही देव घेऊन आलो, तुम्ही देव घ्या. पण लोक.